पक्ष कार्यालयात आजच नुकतीच बैठक झाली आणि या बैठकीमध्ये राष्ट्रवादी विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील विधानसभेतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे गटनेते म्हणून श्री जितेंद्र आव्हाड यांना गटनेते म्हणून निवडण्यात आलं. त्याचबरोबर राष्ट्रवादी विधानसभेतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मुख्य प्रतोद म्हणून रोहित RR Patil यांची निवड करण्यात आली आणि त्यांना जोडून प्रतोद म्हणून माननीय उत्तम जानकर साहेब यांची निवड करण्यात आली. विधिमंडळातील विधानसभेचे विधान परिषदेचे आमचे सदस्य आज उपस्थित न झाल्यामुळे विधिमंडळ पक्षाचे नेत्याबाबतीत पुढच्या काळात बैठक होईल, पुढे अधिवेशन चालू असताना त्यावेळी त्याचा निर्णय होईल. आज सर्व 10पैकी 9 सदस्य आमचे उपस्थित होते. 10वे संदीप क्षीरसागर यांच्या मतदारसंघात त्यांचा सत्काराचा कार्यक्रम असल्यामुळं त्यांना अनुपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आलेली होती, तरी ते उद्या येऊन या प्रस्तावाला पाठिंबा देतील. आज विधिमंडळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न धडाडीने मांडेल. आमची संख्या कमी जरी असली तरी महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न मांडण्याचा काम प्रभावीपणाने आमचा पक्ष करेल. जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे विधानसभेचे सदस्य विधानसभेत चांगली कामगिरी बजावतील. आम्ही काही प्रश्नांच्यावर देखील आज चर्चा केली. त्यातला सगळ्यात प्रमुख चिंता आमच्यासमोर ही आहे की नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 5 वाजल्यानंतर जवळपास 8% जास्त महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये मतदान वाढलेलं आहे आणि मतदान झाल्यानंतर या ठिकाणी जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर मतदान वाढत असेल तर ही चिंतेची बाब आहे आणि त्यामुळं या बाबतीमध्ये सर्वांनी चिंता व्यक्त केली आणि ती चिंता व्यक्त करत असताना हे मतदान कसं वाढलं, हे वाढण्याचं शेवटी आम्हाला असं सांगण्यात आलं की EVM machine हे सिम्पल कॅल्क्युलेटर आहे आणि मतदान झाल्यानंतर रात्रीपर्यंत सतत मतं वाढत जाणं आणि त्यांची आकडेवारी बऱ्याच ठिकाणी C17 जो फॉर्म मतदान पूर्ण झाल्यावर अंतिम आकडेवारी दिली जाते त्याच्याशी न जुळणं ही फार गंभीर बाब आहे. आमच्या या निवडून आलेल्या सदस्यापैकी श्रीयुत उत्तम जानकर यांनी त्यांच्या मतदारसंघात मरकडवाडी या ठिकाणी जनतेने, त्यांनी म्हणण्यापेक्षा जनतेने एकत्रित येऊन निर्णय घेतला आहे की असं होणार नाही, जे मतदान झालं आहे ते म्हणजे निवडून आलेले उत्तम जानकर साहेब यांच्या मतदारसंघात मरकडवाडीने ठरवलं की आपण पुन्हा मतदान करू. मंगळवारी ते मतदान दिवसभर होईल आणि आपल्या चॅनेलसमोर, मीडियासमोर त्याची मतमोजणी देखील होईल. त्यांचा गावातल्या लोकांचा असा दावा आहे की एवढी मतं विरोधात जाऊच शकत नाहीत. त्याचबरोबर आमचे दुसरे विधानसभेचे सदस्य मोहोळचे श्रीयुत राजू खरे यांच्या मतपेट्या ज्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या त्या मतपेट्या ठेवण्यात आलेल्या गोडाऊनच्या मागे दोन युवकांना त्यांच्या समर्थकांनी पकडलं. त्यामध्ये त्यांच्याकडे 14 लॅपटॉप, 14 मोबाईल फोन्स होते आणि ते बिहार आणि उत्तर प्रदेशची मुलं होती. त्यांना पोलीस स्टेशनमध्ये श्रीयुत राजू खरे हे घेऊन गेले. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला नाही, त्यांना फक्त त्या ठिकाणी डिटेन करून ठेवण्यात आलं. आणि खरं म्हणजे रीतसर ही तक्रार नोंदवली पाहिजे होती की यांची हालचाल संशयास्पद आहे. ती दोन युवक हे महाराष्ट्राच्या बाहेर उत्तर प्रदेश आणि बिहारचे होते आणि त्यानंतर निवडणुकीत राजू खरे यांचा विजय झाला आणि त्यांच्याकडून पोलिसांच्याकडून कोणती कारवाई न होता ती मुलं त्या लोकांना सोडून देण्यात आलं. असे प्रकार महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झालेले असतील असा समज आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्रात निवडणुका या कागदावर व्हाव्यात, बॅलेट पेपरवर व्हाव्यात, हा जो आग्रह आहे त्या आग्रहाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील पुष्टी देतो, पाठिंबा देतो. आणि महाराष्ट्रात कालच श्रीयुत बाबा आढाव साहेबांनी जे लाक्षणिक उपोषण आणि आंदोलन केलं ते आंदोलन महाराष्ट्रभर होईल असा आम्हाला विश्वास आहे. आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशी गावं आहेत की ज्या गावांना आश्चर्य वाटतं की आपल्या गावात असं मतदान होऊ शकत नाही, असं कसं झालं. म्हणजे सर्व गट, सर्व पक्ष एकाच उमेदवाराचं काम करतायत आणि त्या ठिकाणी गाव उमेदवाराला मायनस जाते, हे यापूर्वी कधी घडलेलं नव्हतं. आणि त्यामुळं अतिरिक्त मतदान जे वाढलं त्याची चौकशी झाली पाहिजे. निवडणूक आयोगाने त्यांची वेबसाईट 2 दिवसानंतर बंद करून टाकली, लोकांना ती माहिती उपलब्ध होणार नाही याची काळजी घेतली. हाही गंभीर गुन्हा निवडणूक आयोगाने केलेला आहे असं मला वाटतं. कारण माहिती दडवणे, माहिती दाखवण्यापासून बंदी आणणे, माहिती गडप करणे हा गुन्हा आहे आजच्या नव्या जगात. गुन्हा म्हणण्यापेक्षा हा चूक आहे ही. आणि हे जाणीवपूर्वक निवडणूक आयोग का करतं हा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला आहे.
Audio Jungle.